हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
पितृपक्ष सुरू झालेला आहे.
आणि त्यानिमित्ताने घराघरांमध्ये पितरांसाठी नैवेद्य बनवले जातात किंवा सर्व पितरी अमावस्येला आपण पूर्ण नैवेद्याचं ताट हे पितरांना अर्पण करत असतो. तर ह्याच पितृपक्षामधली महत्त्वाची रेसिपी असते ती खीरची रेसिपी. पितृपक्षामध्ये केली जाणारी खीर ही एकदम वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आजची रेसिपी बनवणार आहे ती 5 ते 6 लोकांसाठी पुरेशी होईल इतकी बनवणार आहे. तर आजच्या रेसिपीसाठी किंवा आजची खीर बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत इंद्रायणी तांदूळ. अगदी छोटी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर ते आपल्याला स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये जरा जास्त पाणी घालून आपल्याला त्याचा भात शिजवून घ्यायचा आहे. आपण नॉर्मली इतर वेळेस खीर जेव्हा बनवतो तेव्हा तांदूळ धुवून ते सुकवतो आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याची रवाळ पावडर करून नंतर त्याची खीर बनवत असतो. पण पितृपक्षामध्ये आपण खीर बनवण्यासाठी प्रथम तांदळाचा भातच बनवून घ्यायचा असतो. तर यामध्ये आता अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. एखाद्या गोड पदार्थाला चांगली चव येण्यासाठी किंवा त्याचा गोडवा बॅलन्स होण्यासाठी चिमूटभर मीठ घालायचं असतं. तेवढंच मीठ इथे आता भातात घालायचं आहे. आणि त्यानंतर कुकरमध्ये आपण 3 ते 4 शिट्ट्यांवरती भात चांगला मऊसर शिजवून घेणार आहे. आता भात शिजवताना एकदम त्याचा गाळ करायचा नाही. पाणी इथे मी जास्त वापरलेलं आहे, पण भात अगदी नॉर्मल भात जसा शिजवतो त्यापेक्षा थोडासा जास्त शिजवायचा आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत तर तो थंड करून घ्यायचा आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर आपण भात बाहेर काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय भात शिजलेला आहे पण त्याचा गाळ झालेला नाहीये. त्यानंतर आता हा कुकरचा डब्बा आपण बाहेर काढून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी अगोदर उडदाचे वडे अगदी छान सोप्या पद्धतीने कसे बनवायचे किंवा वड्याचं पीठ पातळ झालं तर सोप्या पद्धतीने वडे कसे बनवायचे हे मी रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे आणि 2 पद्धतीने कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता जो भात आपण बनवलेला आहे त्यामध्ये अजून पाव कप पाणी मी ॲड केलेलं आहे, नॉर्मल पाणी घातलेलं आहे आणि रवीने आता आपल्याला हा भात चांगला घोटून घ्यायचा आहे. आता इथे इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळे भाताला किंवा आपल्या खिरीला अगदी छान सुगंध येणार आहे. इंद्रायणी तांदळाच्या ऐवजी तुम्ही आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती तांदूळ कुठलाही तांदूळ वापरायचा, पण इंद्रायणीला खूप जास्त सुगंध असतो आणि थोडासा तो चिकट होतो, त्यामुळे खीर सुद्धा छानपैकी दाटसर होते. म्हणून इंद्रायणी तांदळाचा वापर मी आज खिरीसाठी करणार आहे. तर आता तुम्हाला वाटेल पाणी घातल्यामुळे आपली खीर पानचट होईल, अजिबात होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय पाणी पूर्णपणे छान याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि भात सुद्धा आपला चांगला घोटून झालेला आहे. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा वाटून घ्यायचा नाही, त्याच्याने अगदी भाताची पेजच तयार होईल आणि खीर अजिबात टेस्टी होणार नाही. तर इथे रवीनीच आपल्याला भात घोटून घ्यायचा आहे. त्यानंतर आता एका कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती तूप आपलं चांगलं तापवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये 7 ते 8 बदामाचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत ते घातलेले आहेत. त्यानंतर 7-8 काजूचे तुकडे घातलेले आहेत. त्याचसोबत 1 टेबलस्पून चारोळी घातलेली आहे आणि 4 काळी मिरी घातलेली आहे. मंद आचेवरती आपल्याला हे ड्रायफ्रुट्स छानपैकी परतवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून पिस्ते सुद्धा घालू शकतात. छान गोल्डन कलरवरती आपण हे सर्व ड्रायफ्रुट्स चांगले परतवून घेणार आहे आणि हे परतल्यामुळे खिरीला सुद्धा छान टेस्ट येते किंवा ड्रायफ्रुट्स खिरीमध्ये अगदी छान टेस्टी लागतात. इथे ड्रायफ्रुट्स आपले थोडेसे सोनेरी रंगावरती परतवून झाल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच्या 1.5 वाटी किंवा त्याच मापाने आपण 1.5 वाटी ओलं खवलेलं खोबरं घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकताय इथे खोबरं अगदी शुभ्र आहे, त्याची काळी बाजू आपल्याला घ्यायची नाहीये आणि ते याच्यामध्ये आता घालायचं आहे. मंद आचेवरती आपण खोबरं सुद्धा अगदी थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय खोबऱ्याचा कलर थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे आणि खूप छान अशी आपली आजची खीर सुद्धा तयार होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने खीर कधी केलेली नसेल तर ती जरूर करून बघा आणि महत्त्वाचं म्हणजे पितरांसाठी अशाच पद्धतीने खीर ही बनवली जाते. साधारणतः 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती मी खोबरं परतवून घेतलेलं आहे. आता इथे दिलेलं प्रमाण जे आहे ते 5 ते 6 लोकांसाठी आहे. तुमच्या घरामध्ये खीर कितपत आवडते त्यानुसार तुम्ही तांदळाचं प्रमाण हे ठरवायचं आहे. पण तांदूळ ज्या वाटीने तुम्ही घ्याल त्याच्या 1.5 पट ओलं खवलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता इथे खोबरं जेवढं छान परतवून घेऊ तेवढी खिरीला जास्त छान टेस्ट येणार आहे. नाहीतर तुम्ही बघा ना, कधी कधी आपण खीर खाताना मध्ये कचकच नारळाची लागते, तर तसं होऊ नये म्हणून खोबरं अगोदरच छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आता खोबरं गोल्डन कलरवरती परतवून झाल्यानंतर पूर्ण खिरीमध्ये आता मी 0.75 लिटर दूध वापरणार आहे. तर त्यापैकी थोडंसं इथे दूध मी घातलेलं आहे, त्याचं कारण मी तर तुम्हाला सांगणारच आहे. तर आता हे दूध घातल्यानंतर आपण हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता ह्या थोड्या दुधामध्ये हे सर्व मिक्स केल्यानंतर जो भात आपण घोटून ठेवलेला आहे तो सर्व याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. थोडंसं दूध याच्यासाठी घालायचं की एकदम जास्त दूध पूर्ण आपण घातलं तर भाताच्या गुठळ्या होतील आणि खिरीमध्ये त्या गुठळ्या तशाच राहतील, म्हणून थोडं दूध घातल्यानंतर हे सर्व आपण चांगलं भातासह एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व भाताच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर उरलेलं सर्व दूध याच्यामध्ये घालायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की आम्हाला घट्ट खीर आवडते तर काही हरकत नाही, ही शिजल्यानंतर चांगली घट्ट होते आणि थंड झाल्यानंतर ती अजूनच घट्ट होते. आणि त्याहीपेक्षा हवं तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं कमी दूध घालू शकता. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, दूध मी गरम करून घातलेलं आहे. तुम्ही थंड दूध सुद्धा घालू शकता किंवा म्हशीचं दूध सुद्धा वापरू शकता.
त्याच्यामध्ये फुल फॅट असतं, त्याच्याने सुद्धा खीर अजून जास्त घट्ट होते. तर साईसह दूध इथे मी घातलेलं आहे. तर हे बघा, आता हे सर्व गुठळ्या फोडल्यानंतर उरलेलं दूध घातलं आणि पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता कुठेही इथे भाताच्या गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. आता हे बघा, इथे छानपैकी हे मिक्स झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहे अर्धा टीस्पून वेलची पूड, 1/4 टीस्पून सुंठ पावडर. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपण 1.5 वाटी साखर घातलेली आहे. कमी जास्त तुम्ही साखर करू शकता, काहीच हरकत नाहीये. चांगलं मिक्स करून द्यायचं आहे. त्याचसोबत खिरीला अजून छान टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 टेबलस्पून खवा घालू शकता. जर खवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घालू शकता किंवा अगदीच मिल्क पावडर सुद्धा नसेल तर आपली घरातली जी मलाई असते ती सुद्धा फेटून याच्यामध्ये घालू शकता किंवा म्हशीचं दूध जर तुम्ही इथे वापरलेलं असेल तर तुम्ही नाही घातलं काही तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा खीर छानपैकी घट्ट होणार आहे आणि टेस्टी होणार आहे. आता इथे गाईचं दूध जरी वापरलेलं असलं किंवा आपण खवा वापरला नाही किंवा मिल्क पावडर सुद्धा घातली नाही तरी सुद्धा खिरीला खूप छान टेस्ट येणारच आहे. पण ॲडिशनल अजून खीर टेस्टी होण्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून दूध घालून ते चांगलं मिक्स करून या खिरीमध्ये ॲड केलेलं आहे. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 केशरच्या काड्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. केशरने आपल्या खिरीला अजून छान सुगंध आणि कलर सुद्धा येणार आहे. आणि मंद आचेवरती 10 ते 15 मिनिटं खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय खिरीचा कलर खूप छान चेंज झालेला आहे आणि खीर आपली इथे तयार झालेली आहे. अगदी छान घट्ट खीर इथे तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि सर्विंग बाउलमध्ये ही खीर आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी रसरशीत दाटसर खीर तयार झालेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.